मार्च एप्रिल महिना म्हटला की अनेकांना परीक्षेचे दिवस आठवतात. आपल्यापैकी काही जण अजूनही शिकत असतील आणि कदाचित त्यांच्या परीक्षेचा कालावधी सुरू असेल किंवा नुकताच संपला असेल. संपूर्ण वर्षभर अभ्यास केला नसला तरी परीक्षेच्या काळात मात्र रात्री जागून अभ्यास करणारे बरेच जण असतात. अशाच एका रात्री आलेला हा एक भयान अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. अनुभव माझ्यासोबत बरोबर एक वर्षांपूर्वी एप्रिल महिन्यात घडला होता. तारीख मला खूप नीट लक्षात आहे, वीस एप्रिल. मी नुकतीच दहावी बोर्डाची परीक्षा दिली होती. सुट्ट्या लागल्या होत्या. वर्षभर बरीच मेहनत केली होती, त्यामुळे काही दिवस सुट्टीचा आनंद अनुभवत होतो. पण मला जेईईची परीक्षा द्यायची होती आणि त्यासाठी चांगले कोचिंग क्लासेसही लावायचे होते. पण आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याकारणाने मी त्या एका कोचिंग क्लासेसची स्कॉलरशिप द्यायचे ठरवले. माझी स्कॉलरशिपची परीक्षा दहावीच्या एन सी आर टीवर होती. मी स्टेट बोर्डचा विद्यार्थी असल्याने माझे गणित आणि विज्ञान हे विषय मी एन सी आर टीप्रमाणे शिकू लागलो, त्याचा अभ्यास करू लागलो. परीक्षा वीस एप्रिलला होती. माझ्यासोबतच एका चुलत भावाने त्या परीक्षेचा फॉर्म भरला होता. काही दिवसांनी हॉल तिकीट मिळाले तेव्हा परीक्षेचे सेंटर माझ्या काकांच्या गावी आले.
त्यामुळे दोन ते तीन आठवड्यांपूर्वीच मी तिथे जाण्याचे ठरवले. सगळी पुस्तकं आणि इतर आवश्यक ते सामान घेऊन मी काकांच्या गावी पोहोचलो. मी आणि माझा चुलत भाऊ दोघं मिळून अभ्यास करायचो. म्हणजे त्याला काही अडले की तो मला विचारायचा आणि मला काही अडले की तो मला मदत करायचा. काही दिवस घरीच अभ्यास केला, पण घरी अभ्यास नीट व्हायचा नाही, म्हणून आम्ही जवळच्या अभ्यासिकेत जाऊ लागलो. ग्रंथालय वजा अभ्यासिका होती ती, एका जुन्या पडक्या घरात. घराची थोडीशी डागडुजी करून आत अभ्यासिका तयार केली होती. तिथे माझा खूप चांगला अभ्यास होत असे, कारण आजूबाजूचे वातावरणही खूप शांत असायचे. मी आणि माझा चुलत भाऊ सकाळी म्हणजे सहाच्या दरम्यान उठायचो आणि सात वाजेपर्यंत सगळे आटोपून अभ्यासिकेत जायचो. काकांच्या घरापासून ती अभ्यासिका जवळपास अर्धा किलोमीटरवर होती. सकाळी गेलो की फक्त जेवण करण्यासाठी घरी यायचो आणि मग पुन्हा तिथे जायचो. संध्याकाळी सातला ती अभ्यासिका बंद होत असे, त्यामुळे नंतर घरी येऊन आम्ही अभ्यास करायचो. आधी म्हटल्याप्रमाणे अभ्यासिका एका जुन्या घरात होती, जिथे पूर्वी सार्वजनिक ग्रंथालय होतं. परीक्षेला अवघे दहा दिवस राहिले होते, त्यामुळे मी माझ्या भावाला म्हणालो की आपण अभ्यासिकेत रात्री उशिरापर्यंत थांबून नीट अभ्यास करू, कारण घरी अभ्यास होत नाही. तिकडच्या दादाला विनंती करून बघू की तो चावी देतो का. त्यावर तो म्हणाला की काही गरज नाही, आपण घरीच अभ्यास करू, कशाला कुठे रात्री अपरात्री थांबायचे. पण मला त्याचं काही ऐकायचं नव्हतं, कारण ती अभ्यासिका मला खूप आवडली होती. तिथले शांत वातावरण वेगळेच वाटायचे. मागच्या बाजूला एक छोटीशी बाग आणि त्यामागे घनदाट झाडी होती, पण मागचा दरवाजा नेहमी बंद असायचा. माझ्या हट्टापुढे माझ्या चुलत भावानेही माघार घेतली, पण मला पुसटशी कल्पनाही नव्हती की या हट्टाची किती मोठी किंमत चुकवावी लागणार आहे. दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी निघताना माझ्या चुलत भावाने त्या दादाकडे चावीसाठी विनंती केली, पण त्यावर तो म्हणाला, माझे ऐका, इथे रात्री थांबणं जरा धोकादायक ठरू शकतं. मी जरा कोड्यातच पडलो की त्याने असे का सांगितले असावे, कसला धोका असेल इथे. मी त्याला विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्याने सांगायला टाळाटाळ केली. मी सुद्धा त्या गोष्टीकडे जास्त लक्ष न देता त्याला चावी द्यायला मनवू लागलो आणि शेवटी बऱ्याच वेळानंतर तो तयार झाला. त्याने आम्हाला चावी दिली आणि जाताना अचानक थांबून सांगितलं, हे बघा, दोघांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, रात्री अभ्यासिकेच्या मागच्या दाराजवळ अभ्यासाला बसू नका. त्याच्या बोलण्यावर आम्हा दोघांनीही होकारार्थी मान डोलावली. मी पुन्हा विचारात पडलो की दादा असे का बोलला असावा, पण नंतर वाटले की मागच्या बाजूला गर्द झाडी आहे आणि तिथून साप वगैरे आत येत असेल म्हणून तो तसे म्हणाला असावा, कारण तिथे दरवाजा आणि खिडक्या होत्या आणि तिथल्या फटीतून एखादा साप वगैरे येण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. आम्ही काही वेळ थांबून रात्रीचे जेवण करायला घरी आलो. जेवण उरकून पुन्हा तिथे अभ्यासाला जायचे होते आणि आज पहिल्यांदाच रात्री तिथे जाणार होतो. पण जाण्याआधी काकांची परवानगी घ्यावी लागणार होती. सुरुवातीला त्यांनी आम्हाला तिथे जायला साफ नकार दिला, पण मी काकांचा लाडका होतो म्हणून माझ्या हट्टापायी ते जास्त काही बोलले नाहीत. त्यांनीही दादासारखी एक ताकीद दिली की मागच्या दाराजवळ बसू नका आणि दार उघडायला वगैरे तर अजिबात जाऊ नका. मी त्यांच्या बोलण्याकडे जरा दुर्लक्षच केलं. जेवण झाल्यावर आम्ही अंगणात शतपावली करत होतो तेव्हा मी सहज भावाला विचारलं की सगळे आपल्या अभ्यासिकेत रात्री जायला विरोध का करत आहेत, पण त्याच्याकडे उत्तर नव्हते किंवा कदाचित त्याने ते उत्तर देणे आवर्जून टाळले. काही वेळ अंगणात शतपावली करून झाल्यावर आम्ही तिथे जायला निघालो. दहा ते पंधरा मिनिटात अभ्यासिकेत पोहोचलो. कुलूप उघडले आणि आत आलो. अभ्यासिकेची वेळ सातची असल्याने साहजिकच आमच्या दोघांशिवाय कोणीही नव्हतं आणि येणारही नव्हतं. त्या रात्री अगदी मनासारखा अभ्यास झाला आणि मी खूप खुश होतो. पुढचे आठ दिवस रात्री एकपर्यंत अभ्यास करायचो आणि मग झोपायला घरी यायचो. इतर दिवसांप्रमाणे आम्ही त्या दिवशीही अभ्यासिकेत गेलो. दोन अडीच तास अभ्यास झाल्यावर मला पाच मिनिटे ब्रेक घेऊन गाणी ऐकायची सवय आहे. त्यामुळे साडे अकराच्या दरम्यान मी जागेवरून उठलो आणि असाच फिरत गाणी ऐकू लागलो. फिरता फिरता नकळतपणे मी मागच्या दरवाजाकडे गेलो आणि तिथे एका खुर्चीवर बसलो. मोबाईलवर मंद आवाजात गाणं सुरू होतं. काही वेळ तसाच बसून राहिलो. दहा मिनिटं झाल्यावर मी उठलो आणि गाणं बंद केलं. तसे मागच्या दारावर थाप पडली. मला वाटले की वाऱ्यामुळे दरवाजा हलला असावा म्हणून तसे जाणवले असेल, कारण तो जुन्या काळातला लाकडी दरवाजा होता. मी लक्ष न देता तिथून जाऊ लागलो. तसे पुन्हा एक जोरात थाप पडली. मला कळून चुकले की कोणीतरी मागच्या बाजूला आहे.
मी पुढे जाऊन ते दार उघडणार तितक्यात भावाची हाक ऐकू आली आणि मी त्याच्या डेस्कजवळ गेलो. त्याला एक गणित अडलं होतं आणि म्हणून त्याने मला हाक दिली होती. विचारल्यामुळे ते सोडवत बसलो आणि काय घडलं ते त्याला सांगायचेच विसरलो. पुढचा एक सव्वा तास आम्ही अभ्यास करत बसलो. साधारण एक पाचला आम्ही उठलो आणि घरी जायची तयारी करू लागलो, कारण खूप उशीर झाला होता. तिथून बाहेर निघालो आणि जसे कुलूप लावणार तसे आत खुर्ची पडण्याचा आवाज आला. मी पटकन आत गेलो, लाईट लावले आणि कुठून आवाज आला ते पाहू लागलो. काही कळते ना कळते तोच मागच्या दारावर पुन्हा थापा पडू लागल्या आणि जसा तो आवाज थांबला तसे मांजर ओरडण्याचा आवाज येऊ लागला. जणू दरवाजा पलीकडे कोणीतरी आहे. माझा भाऊ बाहेर उभा होता म्हणून त्याने काही ऐकलं नसावं. माझी पावलं नकळत त्या दरवाजाकडे वळू लागली. तितक्यात माझा भाऊ आत आला आणि मला हाक देत त्याने भानावर आणले. तसे पुन्हा त्या दरवाजावर थापा पडल्या. आम्ही दोघंही घाबरून एकमेकांकडे पाहू लागलो. माझा भाऊ फक्त एकच वाक्य म्हणाला, चल इथून. मलाही घडणाऱ्या गोष्टी साध्या वाटत नव्हत्या. आम्ही बाहेर जायला मागे वळलो तशी अचानक लाईट गेली. त्या अभ्यासिकेत गडद अंधार पसरला आणि त्याचसोबत सगळं काही एकदम शांत झालं. मी खिशातून मोबाईल काढला आणि फ्लॅशलाईट सुरू केला. तितक्यात मागच्या दरवाजातून रडण्याचा आवाज येऊ लागला, जो एका बाईचा वाटत होता. भीतीने माझी पावलं जागीच खेळली आणि पुढच्या क्षणी एक वाक्य कानावर पडलं.
कुठे चाललात? कुठे चाललात? मला पण सोबत घेऊन चला.
आवाज ऐकून मी झटकन मागे वळलो आणि फ्लॅशलाईट त्या दरवाजाकडे फिरवला. तसे जाणवले की त्या बाजूच्या खिडकीत एक बाई सदृश्य आकृती आम्हालाच पाहत आहे. तो भयान प्रकार पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या भावाने माझा हात खेचतच मला बाहेर आणले आणि आम्ही दोघंही जीवाच्या आकांताने घराच्या दिशेने धावत सुटलो. मागून वेदनेने भरलेल्या किंचाळ्या ऐकू येत होत्या. आम्ही कसेबसे घरी पोहोचलो. घाबरलो असल्यामुळे झोपही लागली नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळीच जाऊन अभ्यासिकेची चावी त्या दादाला देऊन टाकली. त्याला आम्ही काहीच बोललो नाही आणि त्याने काही विचारलेही नाही. नंतर गावात विचारपूस केल्यावर कळले की त्या अभ्यासिकेच्या मागे एक पडकी विहीर आहे. पूर्वी तिथे राहणाऱ्या कुटुंबातील एका स्त्रीने नवऱ्याच्या जाचाला कंटाळून त्या विहिरीत उडी मारून जीव दिला होता. घरच्यांना वाटले की ती घरातून निघून गेली आहे, पण नंतर काही दिवसांनी जेव्हा वास यायला लागला तेव्हा कळले की ती त्या विहिरीत मरून पडली आहे. त्या दिवसापासून तो मागचा दरवाजा नेहमी बंद असतो. कोणी कधी उघडत नाही की कधी त्याच्या जवळही जात नाही. गावातली लोक म्हणतात की तिचा आत्मा तिथे अडकून पडलाय. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.